नमस्कार मित्रांनो, उत्तूर येथील पार्वती शंकर महाविद्यालयाचे 20वे बाल वैज्ञानिक संमेलन गुरुवार दिनांक 28 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2023 या दरम्यान संपन्न होणार आहे. स्वागताध्यक्षपदी उपाध्यक्ष विश्वनाथ करंबळी, तर संमेलनाध्यक्षपदी डॉक्टर संजय पुजारी, संचालक डॉक्टर कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळा असणार आहेत. मुख्य उद्घाटक म्हणून ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन, प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक इक्बाल दलवाई उपस्थित असणार आहेत. या संमेलनात शून्य कचरा या विषयावर विज्ञान दिंडी, डॉक्टर घाळी महाविद्यालय गडहिंग्लजचे प्राचार्य डॉक्टर शिवानंद मस्ती यांचे आकाशदर्शन यावर मार्गदर्शन, प्रयोगशील शेतकरी पुरस्कार डॉक्टर संजय पुजारी यांची विद्यार्थ्यांसाठी रॉकेट निर्मिती ही कार्यशाळा, विज्ञान गप्पा, वैज्ञानिक प्रकल्प सादरीकरण स्पर्धा, संस्थेच्या शिवस्वप्न या वार्षिक अंकाचे प्रकाशन, रोबोटिक्स, भरड धान्याचे आहारातील महत्त्व, जीवन विज्ञान, प्राथमिक व माध्यमिक विद्यार्थी उपकरणे यांचे दालने प्रदर्शित केली जाणार असून मान्यवरांच्या हस्ते दालनाचे उद्घाटन संपन्न होणार आहे. या 3 दिवसीय वैज्ञानिक कार्यक्रमाचा सर्व शाळातील विद्यार्थी व शिक्षकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थाध्यक्ष बसवराज करंबळी यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.